कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपल्या गावाचे प्रथम नागरिक तथा सरपंच माननीय भिसे साहेब यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रमुख पाहुण्याचं स्थान स्वीकारावं अशी मी शाळेच्या वतीने त्यांना विनंती करतो. त्यानंतर आपल्या साऱ्यांचे मार्गदर्शक गुरुवर्य दुसरे प्रमुख पाहुणे श्रीयुत ढगे सर, आपल्या शाळेचे माजी मुख्याध्यापक आणि सगळ्यांचे आदर्श असे असणारे ढगे सरांना विनंती की प्रमुख पाहुण्यांचं स्थान स्वीकारावं. तसेच आपल्या गावाचे सुपुत्र आणि भूषणही आपल्याला म्हणावं लागेल असे विवेक कुलकर्णी साहेब उपशिक्षणाधिकारी या पदांवरती ते आहेत, त्यांनाही विनंती की आजच्या कार्यक्रमांचं प्रमुख पाहुण्यांचं स्थान स्वीकारावं. त्याचबरोबर मंचांवरती आजच्या कार्यक्रमांचे सत्कार मूर्ती दत्तात्रय चव्हाण साहेब, भारतीय वायुसेना मुंबई या ठिकाणी ते सध्या कार्यरत आहेत, त्यांना सुद्धा मंचावरती स्थानापन्न व्हावं अशी मी विनंती करतो. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीमध्ये